नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, हत्तलवाडी या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये. ही मानवत तालुक्यातली एक जिल्हा परिषदची शाळा आहे आणि या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये अ, मला एक नवलाची गोष्ट दिसलेली आहे, ती म्हणजे या शाळेतल्या काही सहावीच्या विद्यार्थिनी आहेत. त्या विद्यार्थिनी हुबेहूब चित्र तयार करतात. ते मग कुठलंही कसल्याही पद्धतीचे चित्र असू द्या, ते चित्र हुबेहूब खोडून बोर्डवर तयार करतात. तर अ, ही जिल्हा परिषद शाळा अ, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कशा पद्धतीचा वाव देत असते, जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी कसे गुणवंत असतात, कला कशा पद्धतीने जोपासल्या जाते, कलेला कसा वाव दिला जातो, कसे पद्धतीनं अ, हे विद्यार्थी हुशार असतात, याचं एक उत्तम उदाहरण बघायचं म्हणून आपण या जिल्हा परिषद शाळा हत्तलवाडी, तालुका मानवत या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर बघूया आपण त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीचं चित्र तयार करत आहेत ते. चला तर बघूया. हे पहा, ह्या विद्यार्थिनी आहेत, दोन विद्यार्थिनी. हे आता मोबाईलवरच चित्र पाहून बोर्डवर खडून ते चित्र तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. बघूया यांचं चित्र खरंच हुबेहूब त्या पद्धतीनं तयार होते का. अलीकडचं तर एक चित्र त्यांनी चांगल्या पद्धतीनं तयार केलेलंच आहे. आता त्याच्या बाजूला तो भीमचं चित्र तयार करत आहेत. तर बघूया या चित्राला कलर दिल्याच्या नंतर पण त्या पद्धतीचे हे चित्र तयार होतात का. हे जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी आहेत आणि सर्व काही शिकण्याचा प्रयत्न हे विद्यार्थी करत असतात. तरी अशा कलागुणांना वाव देण्याचं काम जिल्हा परिषद शाळा आपले वारंवार करत असते. तर पहा, हे विद्यार्थिनींनी तयार केलेलं जे चित्र आहे त्या चित्राला रंग भरण्याचं काम चालू आहे. पहा, आपण पाहू शकतो ज्या पद्धतीचा मोबाईलमध्ये फोटो आहे त्याच पद्धतीचा रंग देण्याचं काम अ, हे विद्यार्थिनी करत आहेत. ही जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता आहे. पहा, आपण जे पाहत आहोत ही जिल्हा परिषद शाळेतली गुणवत्ता आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये मी प सुरुवातीपासूनच सांगत असतो की जिल्हा परिषद शाळेत कलागुणांना कशी संधी दिल्या जाते, कलागुणांना कसा वाव दिला जातो आणि हे कलागुण शिकण्याचं सर्वात महत्त्वाचं केंद्र म्हणजे आपली जिल्हा परिषद शाळा असते. आणि या जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांची आपण आता ही कला पाहत आहोत. एक.
हा पहा, आता कलर देऊन झालेला आहे. अशा पद्धतीचे चित्र दिसत आहेत. हुबेहूब मोबाईलवरचं चित्र त्या विद्यार्थिनीने अ, तयार केलेलं आहे, ते आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमधली. हे मोबाईलवर असणारं चित्र आणि हे मुलीने स्वतः हातानं तयार केलेलं बोर्डवरचं चित्र, ही गुणवत्ता आहे जिल्हा परिषद शाळेमधली. कौतुक करावं तेवढं कमीच आहे या दोन विद्यार्थिनीचं. त्याच्यातली पहिली विद्यार्थिनी आहे, काय नाव आहे बेटा तुझं? सिद्ध सिद्धी शिंदे नावाची एक विद्यार्थिनी आहे आणि ही आहे ऋतुजा शिंदे. या दोन्ही विद्यार्थिनी आहेत वर्ग सहावीच्या विद्यार्थिनी आहेत आणि त्यांनी हे अतिशय सुंदर असं चित्र तयार केलेलं आहे. ही वर्ग पहिलीची विद्यार्थिनी आहे जिल्हा परिषद शाळेमधली आणि तिची पहिलीला असताना सुद्धा गुणवत्ता कशा पद्धतीची आहे हे आपण आता बघणार आहोत.
Hello, hello friends, my name is Rita Vinod Kulkarni. My school name is Z P P S Hattalwadi. I am in the first standard. Um, school teacher name is Shashikala madam. मी मी आज तुम्हाला संडे मंडेची स्पेलिंग म्हणून दाखवणार आहे. S U N D A Y Sunday, M O N D A Y Monday, T U E S D A Y Tuesday, W E D N E S D A Y When when Wednesday, T H U T H U R S D A Y Thursday, F I F R I D A Y Friday, S A T U R D A Y Saturday.
अवघ्या दीडच महिन्यामध्ये या विद्यार्थिनीची गुणवत्ता अशी तयार झालेली आहे जिल्हा परिषद शाळेत.
Thank you. Hello friends, मी तुम्हाला पिक्चर रेडी करून दाखवणार आहे. This is the cup, this and elephant, this is the kite, this is the cat, this is the cat.
पहिलीच्या विद्यार्थिनीचं इंग्रजी वाचन कसं आहे ते पाहूया.
Uh, these are three tree. These are two birds. This is the eye. This is the one eye. This is the uh, one glass. This is the one monkey. This is the one hand. This is the five finger. This is the mm, one top. This is the table pen. This is the uh, pen. This is the van. This is the box. This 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 I this I umbrella. This is the table. This is the watch. This is the wristwatch. This is the Zip. This is the star. This is the star. This is the hand. This is the sun. This is the peacock. This is the duck. This is the ball. Thank you.
What is your name?
My name is Myra.
What is your father's name?
My father's name is Imran.
What is your mother's name?
My mother's name is Nazmin.
What is your sister's name?
My sister's name is Zara.
What is your brother's name?
My brother's name is Izan.
What is your school name?
My school name is Z P S Hatalwadi.
Where do you live?
Um, Hatalwadi.
Which is your favorite subject, Myra?
I like I like English book.
Okay.
one point ten eight
Hmm?
basket. Look, listen and repeat. B A B A T bat.
Very good.
C A T cat. C A P cap. Uh, T A P cap. T A P tap. B B A G bag.
Very good.